नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पाहुयात सविस्तर वृत्तांत. मौजे कोनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथे काही समाजकंटकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे. तरी या विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तात्काळ अटक करून कठोरात कठोर अशी शिक्षा देण्यात यावी, याकरिता आज दिनांक 26 मे 2025 सोमवार रोजी बोरो चौक, देवणी येथे सकल शिवप्रेमींनी भव्य असा रास्ता रोको करत मोर्चा काढलेला होता. यावेळी सर्व शिवप्रेमी एकत्र जमले व सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांची विटंबना करणाऱ्यास ताबडतोब अटक करावी व तात्काळ त्याला शिक्षा सुनावावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्याला ताबडतोब अटक करून
वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण.
त्याला शिक्षा सुनावावी.
पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे आणि त्यांची विटंबना आम्ही खपवून घेणार नाही, अशा कडक शब्दात मोर्चेकरी म्हणताना दिसून आले, असे आमचे प्रतिनिधी सुनील बिराजदार पाटील धनेगावकर यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हाला जरूर जरूर कळवा. पाहूयात काही क्षणचित्रे.
त्यांना सांगून सांगून ठेवतो, आज नाही, उद्या नाही, परवा नाही, तुम्ही आज या, सारा तालुका घेऊन आम्ही तुमच्या मागे येऊ. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
आणि छत्रपतींचा विषय येईल ना, त्या त्या वेळेला हजारो गुन्हे आम्ही अलंकाराप्रमाणे घ्यायला तयार आहेत, कारण आम्ही शिवभक्त आहेत. मराठ्यांची जात ही गुन्हे घ्यायला मागे सरकत नाही, कारण विषय आमच्या बापाचा आहे. आणि ज्यावेळेस आमच्या बापाच्या नादी कोणी लागाल ना, त्याला उभं मारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
ज्या पद्धतीने आता सांगितले गेले की अट्रॉसिटी दाखल करतायत, हे करतायत, अशा विविध खोटे गुन्हे दाखल करतायत, माझा प्रश्न आहे त्या प्रशासनाला, मग काय प्रशासन काय डोळे झाकून बसला आहे का? ज्या वेळेस आमच्या छत्रपतींवरती चिखलफेक होते, दगडफेक होते, आमच्या आया बहिणींवरती शिवीगाळ होते, माझ्या माता माऊल्यांच्या घरावरती दगड फेकली जातात, त्यावेळेला पोलीस प्रशासन काय झोपी गेलं होतं का? अरे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तो व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तरी सुद्धा 2 दिवसामध्ये या नराधमांना सोडले जात आहे. मी म्हणते दादा, त्यांना तुमच्या लातूर जिल्ह्यामधूनच नाही, ते लोक आम्हाला कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठल्याही गावामध्ये दिसू द्या, माझा शब्द आहे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने ही एकली वाघीण त्या चौघाला भारी पडेल. आणि त्या चौघाला आपल्या रस्त्यामध्ये नागडं करून मारल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही मासाहेब जिजाऊंच्या लेकी आहे. एवढंच मी तुम्हाला झाली. त्या निषेधार्थ जो निषेध मोर्चा तुम्ही आयोजित केलेला आहे, आमच्या संघटनेच्या माध्यमातून या निषेध मोर्चाला जाहीर पाठिंबा. सर्वप्रथमतः मी एक गोष्ट सांगू इच्छिते की आज तुमच्या महाराष्ट्रामध्ये राहून तुमच्यावरती चिखलफेक झाल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला प्रशासनाची वाट बघावी लागते आणि ज्यांना आम्ही नेते म्हणून मोठं केलं ते आमच्या दाराला सुद्धा येऊन आमची दखल घेत नाहीत. यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठलीच म्हणता येणार नाही. दादा, तुम्ही बोललात की भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, अमुक तमुक जे काही पक्ष असतील, मला तुम्हाला एकच सांगायचंय, अरे आमच्या शिवभक्तांना कुठल्याही पक्षाची बांधिलकी करण्याची गरज नाही. कुठलाही पक्ष जर का आमच्या समोर उभा राहिला नाही तर त्या पक्षाची सुद्धा आम्हाला गरज नाही. एवढी ताकद आमच्या शिवभक्तांच्या मनगटामध्ये आहे. आणि तुम्ही पण आमच्यावरती खोटी अॅट्रॉसिटी दाखल करतात. आम्ही सुद्धा त्या छत्रपती संभाजी महाराजांना मानतो. आम्हाला एका हातामध्ये शास्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र घ्यायची वेळ तुम्ही येऊ देऊ नका. ज्या प्रशासनाला सुद्धा मी एकच सांगू इच्छिते, ज्या पद्धतीने कायद्याचा नियम पाळून तुम्ही त्या हरामखोरांना, त्या नराधमांना सोडलं आहे, येणाऱ्या काळामध्ये जर का तुम्ही त्यांना परत अटक केली नाही तर त्या छत्रपतींच्या चौकामध्ये.
साधू संतांचा जन्म झाला. तुम्हा आम्हाला ज्या बायलिकीचं कपाळाचं कुंकू ज्या राजाने जोपासलं त्या राजावर हात उचलण्याची हिंमत या हरामखोर जन्मल्या शेण खाण्याच्या अवयावीची झालेली आहे. हा एकटा कोंडाळी गावाचा विषय नाहीये, हा एकटा महाराष्ट्राचा विषय नाहीये, सबंध महाराष्ट्राचा उद्रेक इथून होणाऱ्या पुढच्या काळामध्ये होणार आहे. ही घटना होऊन 3 दिवस झाली. पावसाळ्यात पडलेले ते हिरवे सर्प आहेत. प्रत्येक समाजामध्ये हे जन्मल्यात. संभाजी महाराजांच्या काळामध्ये गणोजी शिर्के तयार झाला. आता आपण गणोजी शिर्क्याची अवलाद इथंच आहे. प्रत्येक समाजामध्ये, आम्ही कुणाच्या समाजामध्ये बोलत नाही. डॉक्टर बाबा
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.